नमस्कार. नवापूर सार्वजनिक बांधकाम विभागात मोठा भ्रष्टाचार, आमदार शिरीष नाईक यांचा आरोप. नवापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते मंगेश येवले यांच्या बेमुदत धरणे आंदोलनस्थळी आमदार शिरीष नाईक यांनी भेट दिली असता नवापूर सार्वजनिक बांधकाम विभागात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार करत असून संबंधित अभियंता यांच्या या गैरव्यवहार प्रकरणात संगनमताने भ्रष्टाचार सुरू असल्याच्या तसेच निकृष्ट कामे करणाऱ्यांना पाठीशी घालत असल्याचा स्पष्ट आरोप आमदार शिरीष नाईक यांनी केला आहे. नवापूर शहरातील मरीमाता मंदिर सुशोभीकरणासाठी एक कोटी दहा लक्ष रुपयाचा निधी पुन्हा अपूर्ण अवस्थेत काम असताना ठेकेदार आणि तत्कालीन अधिकाऱ्यांनी काम न करता संगनमताने निधीत भ्रष्टाचार केला असल्याचे आंदोलनकर्ते मंगेश येवले यांनी म्हटले आहे. दरम्यान सार्वजनिक बांधकाम विभागात सुरू असलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून साहित्य चोरी प्रकरणी अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करून गुन्हा दाखल करणे या मागणीसाठी मंगेश येवले यांनी दिनांक चोवीस डिसेंबरपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले असून आमदार शिरीष नाईक तसेच आजी माजी लोकप्रतिनिधी तसेच नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात या बेमुदत उपोषणाला पाठिंबा मिळत आहे. Satpuda न्यूजसाठी नितीन चावडे, नवापूर.
नवापूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते श्री मंगेश येवलेजी आज आमरण धरणे आंदोलन किंवा बेमुदत उपोषणाला बसलेले आहे. त्याला मी नवापूर तालुक्याचे आमदार ह्या वतीने त्यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देण्यासाठी इथे आलेलो आहे. कारण जेव्हा लोकप्रतिनिधी तालुक्यासाठी, शहरासाठी विकासाचा जो निधी आणतो, परंतु त्याचा गैरउपयोग फार मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याच धर्तीवर नवापूर शहराला मरीमाता जे मंदिर आहे त्याच्याजवळ पर्यटन विकास विभागातून जवळपास एक कोटी दहा लाखाचा निधी प्राप्त झाला होता. परंतु जे पर्यटन स्थळ निर्माण व्हायला पाहिजे ते आज आजपर्यंत ते पूर्ण झालेलं नाही आहे. बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की बांधकाम विभागातून नगरपालिकेला हस्तांतर झालेलं आहे असं डिपार्टमेंटचं म्हणणं आहे. परंतु आजपर्यंत नगरपालिकेला त्यांनी जे पर्यटन स्थळ आहे ते नगरपालिकेला हस्तांतरण केलेलं नाही. त्याच्यामुळे फार मोठा एक कोटी दहा लक्षाचा जो निधी आहे त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झालेला आहे.